आणि बायको आणि तेव्हा पण बायको नाही होतो, ह्यो बायको नाही म्हणून सगळ्यांचं काय. आणि हे इथे असे ते दरवाजावर आवाज करीत होते ते, आणि ते घरात झोपलेले आतमध्ये उघड उघड. आणि ते हे हयसर झोपायचं शेत, ह्या बावशी हय झोपलेली, हय झोपलेली आणि पक्को हयसर झोपलेलो आणि ते शिरसाट येऊन त्याका उठवले हयसर. आणि तो दुसरो तो बारीकसो तो हय उभो होतो खाली, हय उभो होतो.
खूप होतो. हां, पुढे.
हा, मग त्याका घेऊन गेले उठवून.
ओके.
हो, विनायक ह्या झालो तेव्हा तर त्या टायमाक मी नाही होतय, माझे मिस्टर वारले त्यामुळे मी इथे नाही राहायचे, मी माझ्या माहेरी राहायचे. मी माहेरसून गेल्यानंतर माका आठ दिवसांनी हिना सांगितलं का आपल्या घरातून कोणतरी येऊन घेऊन गेले म्हणून, आणि कोणी नेले हे आमका समजत नव्हते, पण तो शिरसाटाकडे कामाक होतो ते माहित होतं. तो नाही गेलो तर मग आमच्याकडे तो कॉल करायचे. मला त्यांनी दोन वर्षाक आमच्या फोनवर कॉल केलो नाही, म्हणून आम्ही तपास केली.
आता अ, पोलीस तपास चालू असा, काय वाटतं तुमका ताका न्याय मिळावा?
हा, न्याय म्हणजे ताका फाशीची शिक्षा तांकां होवकच या, ही आमची नंबर ह्या आसा फक्त, बाकी काय नाही. मागीर तांकां शिक्षा आपल्या पोरग्याक घाली तशी तांकां होवकच या.
की बिडवलकर प्रकरण काय आहे आणि आताची अ, कुठपर्यंत तपास आलाय पोलीस, तुमच्याकडे काय माहिती आहे?
मार्च दोन हजार तेवीसमध्ये सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर गुढीपाडव्याच्या एक चार पाच दिवसानंतर त्याला याच घरामधनं सिद्धेश शिरसाट व त्याच्यासोबतचे आता अटक केलेले तीन आरोपी, त्या चार आरोपींनी त्याला उचलून घेऊन गेले होते. त्याला कुडाळमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याची डेड बॉडी त्यांनी सातार्डा या गावात नेऊन स्मशानभूमीवर जाळली व त्याचे अवशेष, राहिलेले अवशेष हे त्यांनी तेरेखोल नदीमध्ये हे केले, विसर्जित केले, हे त्यांनी आता कबूल केलेले आहे. सिद्धिविनायक बिडवलकर जो होता याचे वडील लहानपणीच वारलेले आहेत. त्याची आई दोन हजार बावीसमध्येच वारलेली होती आणि त्याची मुकबधीर मावशी आहे, त्याची आई पण मुकबधीर होती. त्याला अन्य जवळचे कोणीही नातेवाईक नाही, त्यामुळे हे प्रकरण बाहेर पडण्यासाठी फार उशीर लागला. पण ह्याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे सिद्धेश शिरसाट, याच्याकडे सिद्धिविनायक बिडवलकर हा मागच्या सहा ते सात वर्षापासून कामाला होता. कुडाळ येथे ते सिद्धेश शिरसाटचं चायनीज कॉर्नर होतं, त्या ठिकाणी तो काम करत असे आणि आईच्या आजारपणामध्ये त्यांनी काही पैसे घेतले होते. ते पैसे परत करण्याचा त्यांनी तगादा लावला होता. ते पैसे तो परत करू न शकल्यामुळे त्याला येऊन या ठिकाणी उचलून घेऊन गेले. उचलून घेऊन गेल्यानंतर त्याचा मग पुढील प्रमाणे त्याचं त्याला मारहाण करण्यात आली, त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर बॉडी त्याची डिस्पोज करण्यात आली. अशा प्रकारे ही घटना घडलेली आहे.
अ, पोलीस तपास कुठपर्यंत आता आला?
पोलीस तपासामध्ये पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. सिद्धेश शिरसाट हा प्रमुख आरोपी आहे, त्याच्यानंतर गणेश नार्वेकर म्हणून आरोपी आहे, अमोल शिरसाट म्हणून आरोपी आहे, त्याच्यामध्ये सर्वेश केरकर नावाचा एक आरोपी आहे. अशा चार आरोपींना अटक केली आहे. त्याच्यापैकी काही आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत, काही आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि पोलीस त्याचा पुढचा तपास करत आहेत.